Hi everyone, welcome back my YouTube channel. So इथं हे पहा, शेळीच्या दुधापासून बनवलेलं हे जे दूध ज्यावेळेस फुटतं ना त्यावेळेसच हे दूध असं तयार होतं. आणि आमच्या शेळीचं हे दुधाचं एवढं छान लागतं. ह्याच्यामध्ये तुम्ही इलायची साखर वगैरे काही पण मिक्स करून खाऊ शकतात. आणि त्याच्यानंतर ना इथे बाहेर पहा, हादग्याला पण छान असे फुलं आले होते. आणि हादग्याच्या झाडावरती ना दोन सुंदर छान असे मिट्टू आले होते. आणि वरतून ना मिट्टू छान असे फुलं पाडत होता आणि मी तेच फुलं जमा करून घरामध्ये आणले, जे तुम्ही आता पुढं पाहू शकतात. तर इथं ना मी हे फुलं जे आहेत तर हे दोन चाळणीवर आणले होते, जे मी एकाच चाळणीवर टाकले धुवून. त्याच्यानंतर ना इथं पहा, आईने आणि आजीनी दोघींनी मिळून इथं करंजी आणि सोबतच हे शंकरपाळे बनवलेले आहे, जे तुम्हाला इथं दिसत आहे. आणि खरं सांगते, खूप छान बनवले त्यांनी. सोबतच इथं रव्याचे लाडू पण बनवलेले आहेत. दिवाळी म्हणलं की हे फराळाचं बनावंच लागतं, नाही तर त्याच्याशिवाय दिवाळी ही काही पूर्ण होतच नाही. आणि इथं बाहेर पहा, मी चूल पेटवली होती, कारण मला मस्त बनवायची इथं स्वयंपाक करायचा होता. तर इथं स्वयंपाकामध्ये मी बनवलं इथं मोदकाची आमटी. आणि तर पहा, आमटी एकदम छान झाली ती. मोदक त्याच्यामध्ये हे बेसनचे मोदक आहेत, जे तुमच्या सर्वांना माहितीच असेल. आणि सोबतच लगेच चुलीवरती भाकरी टाकून घेतल्या. आणि खरं सांगते, मला चुलीवरच स्वयंपाक करायला खूप आवडतं, कारण चुलीवरच्या भाकरी ज्या आहेत तर त्या एकदम छान होतात. इथं पहा, आपल्या भाकरी पण तयार आहेत. आणि इथं भाजी वगैरे सगळी छान बनवून झाली होती आणि भाजीला पण एवढी छान तरी आली होती. त्याच्यानंतर मस्त इथं जेवण केलं आणि जेवण झाल्यानंतर आम्ही गेलो होतो शेळ्यांकडे, कारण आमच्या शेळ्या ज्या आहेत तर त्या आता विहिरीकडेच असतात, तर त्यांच्याकडे जावंच लागतं. तर इथं पहा, मी आणि माझी लहान बहीण आम्ही दोघेही गेलो होतो. आणि शेळ्यांकडे ना एवढा अंधार आहे ना, तिथं लाईट पण नाही. आणि इथं शेळ्यांचे डोळे पहा कसे चमकत आहे आणि इथं काही ओळखू पण येत नाही. त्याच्यानंतर घरी आलो आणि घरी आल्यानंतर ना इथे आई करंजी वगैरे बनवत होती, कारण माझ्या लहान्या बहिणीला पण द्यायचं आहे करंजीसोबत करंजी पॅक करून, तर त्याच्यासाठीच आई इथं तयारी करत आहे. आणि मग त्याच्यानंतर सकाळी उठले आणि सकाळी उठल्या उठल्या इथं पहा, आजीनं सडा टाकत होती, कारण माझ्या आजीला असे कामं करायला खूप आवडतात. कारण जेव्हापासून आमची आजी आमच्याजवळ राहते ना तेव्हापासून ती सगळं सडा वगैरे टाकत आहे. त्याच्यानंतर ना इथं ही जी तुम्हाला जागा दिसत आहे तर ही मला सगळी व्यवस्थित करायची होती, कारण मी इथं लावणार आहे थोडासा लसण. तर इथं पाणी सोडलं आणि इथं पहा, पाणी सोडलं सोडल्या लगेच शेरू माझ्याजवळ येऊन उभा राहिला. आणि हे पाणी जे आहे ना हे सगळं मुरून गेलं होतं ह्याच्यामध्ये, कारण ही जागा आहे ना एकदमच खराब होती. तर त्याच्यानंतर ना पाणी वगैरे सोडून झालं, मग इथं पटकन ब्रश केला आणि ब्रश झाल्यानंतर मग त्याच्यानंतर ना शंकरपाळे आणि कोरा चहा मस्त खाल्ला. आणि इथं पहा, लकी ना सारखंच आरडत होता. त्याच्यानंतर दिवाळी म्हणलं की आमच्या इथे ना एक कार्यक्रम होत असतो, त्याचा व्हिडिओ तर मी काही शूट केला नाही. आणि खरं सांगते, यंदाची दिवाळी ना एवढी बोगस गेली, कारण यंदा ना दिवाळीसारखं काही वाटलंही नाही आणि खूपच लवकर दिवाळी आली होती, कारण ह्याच्या आधी ना दिवाळी जी आहे तर ती नोव्हेंबर महिन्यामध्ये येत होती 22-23 तारखेला, पण ह्यावेळेस थोडी लवकरच आली आणि दिवाळीसारखं काहीच वाटलं नाही. तर त्याच्यासाठी ना मी ह्यावेळेस दिवाळीसुद्धा सेलिब्रेट केली नाही, त्याच्यामुळे तुम्हाला इथं दिवाळीचा एकही शॉर्ट बघायला भेटणार नाही. आता तुम्ही म्हणत असाल मी कुठं चालले, तर मी चालले होते खाली, कारण आमच्या इकडे ना एक दिवाळी असली की एक छोटासा कार्यक्रम होत असतो, पण त्याचा तर मी काही व्हिडिओ शूट वगैरे केला नव्हता. कार्यक्रम झाल्यानंतर मी आणि माझी लहानी बहीण दोघेही घरी आलो. घरी आल्या आल्या आधी आम्ही शेळ्यांकडे गेलो, कारण आमच्या शेळीने सुंदर छान असं पिल्लू दिलेलं आहे. ही जी तुम्हाला शेळी दिसत आहे ना तिने, आणि एवढं सुंदर पिल्लू आहे ना तिचं. त्याच्यानंतर शेळीचं दूध काढलं होतं तर ते कुकीला ठेवलं, कारण शेळीचं जे दूध असतं ना ते काही पिल्लू एवढं पिऊ शकत नाही आणि त्या शेळीला एकच पिल्लू होतं. मग इथं आईने ना स्वयंपाक बनवला आणि साडी पण आईने खूप सुंदर घातली होती, मामाने घेतलेली. आणि इथं पाच स्वयंपाकामध्ये भरपूर काही बनवलं होतं, जे तुम्हाला माहितीच असेल दिवाळीच्या टायमाला काय काय बनवावं लागतं तर ते. घरामध्ये आईचा स्वयंपाक चालू होता आणि इथं बाहेर पहा माझ्या लहान्या बहिणीनं गाडीसाठी एवढा सुंदर असा हार बनवला होता, कारण ती ज्यावेळेस पण काही बनवते ना एकदम छानच बनवत असते आणि रांगोळी पण तिनेच तयार केलेली आहे. त्याच्यानंतर इथं लक्ष्मीपूजन केलं आणि हे पहा आमचे लक्ष्मीपूजन यंदा थोडंसं छोटंच आहे. आणि इथं मग सर्वांनी आम्ही मस्त जेवण केलं. जेवणामध्ये पण भरपूर काही होतं जे तुम्हाला दिसत आहे. आणि सकाळीच नाश्त्यामध्ये मग आम्ही बनवले होते ढोकळे आणि सोबतच दही चटणी. आणि मग मस्त ढोकळे वगैरे खाऊन मी पुन्हा निघाले शेताकडे, कारण आमची जी दुसरी शेळी आहे तिला पण पिल्लू होणार होतं, जे तुम्हाला आता दिसेलच. तर हे पहा आम्ही तिथं जाऊपर्यंत तिला पिल्लूही झालं होतं आणि ते पिल्लू ना मम्मी घेऊन चालत होती. आणि तिच्या पुढे एक पिल्लू, हे पहा एवढं सुंदर पिल्लू आहे ना. आणि मग घरी आल्यानंतर आईने लगेच इथं शेवचं मळून ठेवलं होतं पीठ आणि इथं आजी पहा तांदूळ वाळू घालत आहे, कारण चकल्या पण बनवायच्या होत्या. तर इथं ना आई जाड शेव बनवत आहे, ते पण मस्त छान असं चुलीवर, कारण ज्यावेळेस पाऊस नसतो तर त्यावेळेस आम्ही जे पण काही स्वयंपाक काही वगैरे करायचं असेल तर ते चुलीवरच करत असतो. पण ज्यावेळेस पाऊस येतो ना आम्हाला एवढीसुद्धा जागा राहत नाही. तर मग इथं पाऊस वगैरे काही नव्हता, तर मग बाहेरच आणि शेव वगैरे बनवायला चालू केली आणि खरं सांगते एवढी भारी बनवली होती ना, खायला पण एकदम छान झाली होती. आणि सोबतच पपडी पण बनवणार होती. हे पहा पपडी पण ना फर्स्ट टाइमच ट्राय केली होती, पण एवढी भारी झाली होती ना, मी टेस्ट करून सुद्धा पाहिली होती. तुम्ही पण एकदा अशी पपडी नक्की बनवा. तर चुलीवरचं खायचे एक वेगळाच आनंद असतो. तर इथं पहा आपली पपडी जी आहे तर ती अशा प्रकारे काही झाली होती.
मग काय सगळं तयार झाल्यानंतर हळूहळू वातावरणसुद्धा खूप बदललं आणि बाहेर पहा चांगलंच आभाळ आलं होतं. आणि माहिती नाही आता हे 2025 अजून आपल्याला काय काय दाखवणार आहे. एवढं हे 2025 जे आहे तर एवढं बोर वर्ष गेलेलं आहे ना की काय सांगावं. पावसाळा, हिवाळा आणि उन्हाळा हे तिन्ही काही कळत नाही. आणि इथं पहा सूर्य पण एवढा सुंदर दिसत होता ना. आणि मग त्याच्यानंतर ना रात्रीच्या स्वयंपाकामध्ये काय बनावं हे सुद्धा कळत नव्हतं. मग काय रात्रीच्याला पुलाव बनवला आणि सोबतच पनीरची भाजी बनवली. आणि एवढी छान झाली होती ना पनीरची भाजी, मम्मीनी बनवली होती आणि खरं सांगते खूप छान झाली होती. त्याच्यानंतर सकाळी ना मी हा जो लसण आहे ना तर हा नीट केला होता, कारण मी तुम्हाला दाखवलं होतं मी जो वाफा नीट केला होता ना मला त्याच्यामध्ये हा लसण लावायचा होता. तुम्ही म्हणत असाल हा असा कसा ब्लॉग आहे, तर माझे 2-3 दिवसाचे ब्लॉग जे आहे तर ते मी ह्याच्यातच ॲड केलेले आहेत, कारण दिवाळीचा ब्लॉग जो आहे तो काही शूट केला नव्हता. आणि हा आहे माझा दिवाळीचा पूर्ण लुक, सॉरी ड्रेस आहे. तर त्याच्यानंतर ना इथं करंजी वगैरे सगळं तयार झालेलं होतं आणि खारे शंकरपाळे पण. त्याच्यानंतर मी गेले शेतामध्ये, कारण आमचा कापूस वेचायचा चालू आहे आणि आमच्या कापसाची तिसरी वेचणी चालू झाली, तरी पण आम्हाला एकसुद्धा लेबर भेटलं नाही कापसासाठी. तर कापूस जो आहे तर तो आता आम्ही घरीच वेचणार आहोत. आणि त्याच्यानंतर इकडे पाहून घ्या, एवढं सुंदर असं वातावरण झालं होतं की काय सांगावं. आभाळ दररोज रात्रीच्याला येते, नाही तर 4-5 वाजता आभाळ चालूच आहे, त्याच्यामुळे काय काम करावं हे सुद्धा सुधरत नाही. आणि कापूस पहा आमचा एवढा पांढरा शिपीत सगळीकडून फुटलेला होता. आणि मग काय घरी आल्यानंतर रात्रीच्या जेवणामध्ये आम्ही इथं नॉनव्हेज बनवलेलं आहे. तर माझ्यासाठी स्पेशल चिकन असतं, कारण चिकन मला खूप आवडतं, तर पप्पांनी मला इथं चिकन आणलं होतं. आणि मला मीशोवरून एक पार्सल पण रिसीव्ह झालं होतं, जे मी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये तर दाखवलंच होतं, पण आता लाँग व्हिडिओमध्ये सुद्धा दाखवणार आहे. तर माझ्याकडे स्वेटर तर नव्हतं, पण हे स्वेटर टाईपच मी एक हा ड्रेस मागवला होता, एवढा छान आहे ना. जर तुम्हाला पण जर हा ड्रेस घ्यायचा असेल तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. खरं सांगते एवढा भारी आहे ना, घातल्यानंतर ना एवढी गरमी येते, मला तर खूपच आवडलं हे प्रोडक्ट, एकदम सुंदर आहे. त्याच्यानंतर ना आम्ही घेतली होती ही छोटी ही एक गाय आणलेली आहे, जी एवढी सुंदर आहे ना. माझी बहीण पहा हिला बिनधास्त हात लावते. आणि इथं बाहेर पण ना आभाळ एवढं सुंदर आलेलं होतं. आणि हे पहा इंद्रधनुष्य दाखवत आहे मी तुम्हाला, कारण असं म्हणतात की इंद्रधनुष्य आला की पाऊस काही येत नाही, पण हे सगळं खोटं आहे. दिवसेंदिवस आमच्या इकडे पाऊस चालू आहे आणि आमच्या शेतकऱ्यांचं तर खूपच अवघड झाले, कारण कामाला सुद्धा बाया भेटत नाही आहेत आणि हेच कसं तरी आम्ही घरच्या घरी करत आहोत. त्याच्यानंतर आत्याने एवढं काही फराळ वगैरे पाठवलं होतं आणि तिच्या हाताचं लोणच्यामध्ये एक एवढी भारी भारी चव आहे की काहीच सांगावं. तर इथं जेवणामध्ये सोयाबीन वगैरे बनवली होती. आणि पहा सकाळी सकाळीच आम्हाला आमच्या गाईला धुवायचं होतं, तर आम्ही आमच्या गाईचं नाव जे आहे कपिला ठेवलेलं आहे. आणि एवढी सुंदर गाय आहे ना, आम्ही दोघेही मस्त तिला धुत होतो. आधी शॅम्पू लावला आणि मग त्याच्यानंतर तिला धुवायला चालू केलं, पण ती ना एवढी घाबरत होती ना, इकडून तिकडून तिकडून इकडे करत होती सारखं सारखं, तरी पण तिला आम्ही धुत.
गाईला धुवून झाल्यानंतर लगेच मी गेले होते कापूस वेचायला आणि कापूस वेचायला आम्हाला फक्त एकच आजी भेटल्या होत्या, तर आम्ही तिघीही मिळून कापूस वेचत होतो. त्याच्यानंतर आम्हाला हे लौकी भेटली होती, जी तुमच्या सर्वांना माहितीच असेल आणि ह्याची भाजीने एकदम छान लागते. आणि हे पहा, एवढा वटी भरून कापूस वेचला होता ना, अगदी माझ्या नरड्याला सुद्धा फाशी बसत होती. आणि कापूस वेचायचं खरं सांगते एवढं सोपं नाही. त्याच्यानंतर कपिला जवळ गेले, तिला म्हणे एखादा छोटासा व्हिडिओ घेऊया, ती नको म्हणाली तरी पण बसल्या बसल्या काढला. आणि झाला होता पाऊस चालू, जो तुम्हाला दिसतच आहे. पूर्ण आमच्या कामाचा घोटाळाच केला या पावसाने. आणि आम्ही आमच्या शेजाऱ्यांच्या इथं जाऊन थांबलो होतो, कारण आम्हाला निवाराच नव्हता थांबण्यासाठी. पहा, चांगलाच पाऊस चालू होता. चला मग, तुम्ही जर नवीन असाल ना तर आधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, खूप मेहनत करावी लागते व्हिडिओ बनवण्यासाठी. आणि मग पाऊस वगैरे थांबल्यानंतर बागामध्ये सहजच फेरी मारली तर इथं ना रानडुक्कर जे असतं ना त्यांनी पूर्ण झाडाचं नुकसान केलं. एवढे नारळाचे झाडं जे लावले होते ना त्यांनी सगळे तोडून टाकले, म्हणजे सगळे उकरूनच काढले. तर खरं सांगते एवढं वाईट वाटत आहे, कारण आम्ही या झाडांसाठी खूप मेहनत केली होती, पण डुकरांनी हे जे झाडं आहेत ना सगळे उपटून काढले. आणि पुढं तर पहा, हे झाडाचं एवढा मोठा गट्टू जो तुम्हाला दिसत आहे. मग काय घरी आले आणि घरी आल्यानंतर आईची आणि ह्या छोट्या पिल्ल्याची एक वेगळीच मस्ती चालू होती. आई मला म्हणत होती, हे बघ हे बघ कसं करते, ते एक लगेच व्हिडिओ काढून घे. चला मग आता माझा व्हिडिओ जाय इथंच एंड करते.